तुम्ही बघू शकता आळ्याची साईज वगैरे कशी झाली आहे तर पूर्णपणे. म्हणजे चौथा मोड उठल्यानंतर आजचा पाचवा दिवस आणि आळ्याची साईज बघा तुम्ही कशा प्रकारे चांगली झाली तर म्हणजे चांगला कोस आहे आणखी तयार करतील. म्हणजे जरा जातो आणि साईज वगैरे त्यांची चांगली बनलेली आहे, बघू शकता तुम्ही. मी परत तेच सांगतो, माझ्याकडनं काही व्हिडिओ काढणं झाले नव्हते. विटकर विजेता मारलं तर उद्या आपण त्याच्यावर विटकर विजेता सप्लिमेंट हे मारणार, म्हणजे अल्टरनेट करत असतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात? सगळे चांगले असाल. मी आपलाच होस्ट हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. मागं मी जे व्हिडिओ होते हे चौथा मोड उठल्यानंतर काही आळ्याचे टाकले नव्हते, कारण की भरपूर काम असल्यामुळे मी ते व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही. आज थोडक्यात माहिती देतो तुम्हाला रेशीम उद्योगबद्दल. सगळ्यात आधी म्हणतो, चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक पण करा. आता चला तुम्हाला शेडमधला विषय दाखवतो. चौथा मोड उठल्यानंतर आपल्या जवळपास म्हणजे काय सिच्युएशन आणि कशी येतं. आता बघा मी शेडमध्ये आलो पूर्णपणे. आपण ही जी जाळी लावलेली आहे ह्या जाळीबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगतो काय विषय आहे. तर मधून समजा कसं उजी नावाची मासे भरपूर येत होत्या बरं. आता ह्या दरवाजातून आल्यानंतर आपण हे पडदा होता इथं, हे पडदा जर बांधून ठेवल्यानंतर उजी मासे आत येतात आणि डायरेक्ट आतमध्ये घुसत होत्या. पाला आणल्यानंतर म्हणजे पाला आणायला आपलं हे गेट उघडे ठेवावं लागत होतं, त्यामुळे याच्या सगळ्या माश्या ना ह्या सगळ्या आतमध्ये येत होत्या. त्यामुळे आपण पूर्णपणे इथनं तर तिथपर्यंत ही नेट लावलेली आहे. म्हणजे जरी समजा इथनं पाला आणला तर आपण इथं टाकणार आणि इथून टाकल्यानंतर मग माश्या वगैरेचा अंदाज बघणार कशा काय येतं आणि मग आपण इथनं समजा अशा आतमध्ये पाला घेऊन जाणार. यासाठी आपण ही जाळी लावलेली आहे आणि या जाळीचं लय महत्त्व म्हणजे आम्हाला चांगला रिझल्ट भेटलेला आहे. खाली आपण गोबा नव्हता केला, त्यामुळे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं असं आपण पूर्णपणे इथं थप्पड आथरलं होतं, जिथं जिथं जे काळं काळं आथरलं होतं वगैरे पूर्णपणे जाळीनं लय मोठा फरक पडलेला आहे, कारण की उजी नावाची माशी वगैरे बिलकुल नाहीच आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात आधी म्हटलं तर औषध आपण कोणतं मारणार आहे ते दाखवतो आज, कारण की आज जवळपास चौथा मोड उठल्यानंतर तो दिवस आहे आजचा आणि आपण आज याच्यावर विटकर विजेता पावडर मारतो. एक दिवस सप्लिमेंट आड, एक दिवस आड मारत असतो. म्हणजे जर तुम्ही बघितलं ती आपली गोणी आहे, यावर तुम्हाला सांगतो चौथा मोड उठल्यानंतर आपण एक दिवस आड आज जर समजा विटकर विजेता मारलं तर उद्या आपण त्याच्यावर विटकर विजेता सप्लिमेंट हे मारणार, म्हणजे अल्टरनेट करत असतो. हे दोन्हीचा उपयोग पूर्णपणे आळ्यावरती कोणता रोग येऊ नये, काही होऊ नये, त्यामुळे आपण पूर्णपणे आळ्यावरती मारून देत असतो. आता हे मारायचं आहे. आता मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं जर म्हटलं तर <clears throat> आळ्या दाखवतो कसं सिच्युएशन आणि कशामध्ये समजा. आता हे बघू शकता तुम्ही आळ्या वगैरे कशा आहेत, म्हणजे जरा जातो आणि साईज वगैरे त्यांची चांगली बनलेली आहे, बघू शकता तुम्ही. मी परत तेच सांगतो, माझ्याकडनं काही व्हिडिओ काढणं झाले नव्हते, त्यामुळे जरा प्रॉब्लेम झाला होता. नाहीतर मी असं माझं ठरलं होतं की माझ्याकडनं जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. तुम्ही बघू शकता आळ्याची साईज वगैरे कशी झाली आहे तर पूर्णपणे. म्हणजे चौथा मोड उठल्यानंतर आजचा पाचवा दिवस आणि आळ्याची साईज बघा तुम्ही कशा प्रकारे चांगली झाली तर म्हणजे चांगला कोस आहे आणखी तयार करतील आणि त्यामध्ये आणखी तर काही विषय नाही आहे. आता ह्यामध्ये समजा आता हे बघा, आता ह्यामध्ये तुम्हाला एक रँडम दिसली ना, इल्ला ना काळं काळं असं झालं आहे, म्हणजे काय झालं असेल माहिती आहे का? मी तुम्हाला सांगतो ह्यामध्ये जर नेमकं एक्झॅक्ट कारण काय आहे तर आता पडदा नव्हता तेव्हा एखादी माशी वगैरे आत आली असेल, बरोबर. सगळ्या शेडमध्ये माशी आल्यानंतर, एखादी माशी म्हणतोय, एखादी माशी आल्यानंतर ती रँडम कुठेही बसते. कुठेही बसल्यानंतर ती एका आळीला जवळपास 2 वेळेस चावते, एक वेळेस चावते किंवा उडून जाते, नाही तर 2 वेळेस चावते, नाही तर उडून जाते. त्यामध्ये ह्या आळीला डसली असेल, तिचा रिझल्ट आपला आता भेटतोय. म्हणजे एक 6 दिवसानंतर त्या माशीला माशी हे आळीला डसली असेल आणि ह्या आळीचा रिझल्ट आपला आता एवढं मोठं हे काळ झालेलं आहे. ही कोस तयार करणार नाही, एवढं लक्षात घ्या तुम्ही. हिला माशी चावलेली आहे, दुसरं काही झालेलं आहे म्हटल्यानंतर ही कोस तयार करणार नाही. हे बघा, बघू शकता. आणि अशा म्हणजे अरे रँडम वगैरे ना कुठंही आपल्याला अशा म्हणजे सापडतात. आता समजा ही जर म्हटलं तर हे बघा, ही जर म्हटलं तर हे बघा, हिचं तुम्ही बघत असाल नारड्याखाली असं थोडं थोडं, म्हणजे ही एकदम कमजोर आहे बघा, अशी आळी आहे, बरोबर. हे बघा तुम्ही अशी, आता हे बघा एक सिम्पल सांगतो तुम्हाला, हे बघा अशी आळी धरली मी, ती अशी झाली. आता हीच आळी मी तुम्हाला तशी घेऊन दाखवतो. हे बघा राहिली उभा, अशी जरी ठेवली ना तर ती तिच्या पायावरती आपोआप येऊन जाते. म्हणजे ह्या आता समजा ही आळी झाली, ही आळी चांगली आहे पण हिला काळा डाग आहे, ही कोस तयार करणार नाही. त्यामध्ये ही एक अशी कमजोरी, ही पण कोस तयार करणार नाही. मग ह्या आपण काय करतो, अशा साईडला वगैरे ठेवतो आणि सगळ्या फेकून देतो, जेणेकरून कसं माहिती आहे का, ह्या आळीचा रोग इथं जर आळी असली तर तिचा रोग दुसरीवरती पडू नये. काळ्या डागीचा पडत नाही, माशी चावल्याचा रोग पडत नाही. पण जर समजा ही जर कमजोर आहे, हिच्या नरडाला असं काहीतरी झालं आहे समजा, आता हे एक्झॅक्ट कशामुळे झालं आहे, पाल्यामुळे झालं आहे कायमुळे ते नाही सांगू शकणार मी तुम्हाला. पाला पण दाखवतो बाहेरचा कसा आहे आपला, आता हे नाही सांगू. आता हे बघा, ह्याच्यामुळे दुसऱ्या आळ्यांनी रोग वरती पडू शकतो, त्यामुळे आपण तेवढं म्हणजे हे टाकत नाही. आता मी तुम्हाला आळ्या शिफ्ट करायचं हे सांगतो पूर्णपणे, आपण आळ्या कशा शिफ्ट करतोय तर त्याआधी सांगतो तुम्हाला औषध कसं मारणार आहे आपण. आता शिफ्ट करायचं कारण जर तुम्ही महत्त्वाचं एक समजून घ्या आधी, कारण की शिफ्ट करायचं कारण असं असतं, या वरच्या 2 रॅकमध्ये जर तुम्ही बघितलं ना, काही काही आळ्यामध्ये काही काही जागेवर ना असे गजबज झालेली आहे, म्हणजे जास्त प्रकारात तिथं आळ्या झालेल्या आहे. कारण की पाला जर समजा एका साईडला जर असला आणि तिथं जर गुच्छा पडला ना त्या पाल्याचा, तर सगळ्या आळ्या तिथं पाला खायला येत्या हळूहळू हळूहळू काय ना, त्यामुळे अशी ना गजबज गजबज झाल्यासारखी वाटते आपल्याला. म्हणजे ती झालीच आहे, कारण की आळ्या तेवढ्या मोठ्या झालेल्या आहे. आणि आळीची साईज वगैरे जर तुम्ही बघितली ना, ही अशी एक नंबरसारखी आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता क्वालिटी वगैरे क्वांटिटी वगैरे कशी आहे. तर आपण सगळ्यात आधी ना ह्यो रेशीमचा जो पेपर असतो, ह्यो रेशीम मार्केटला इझिली सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटून जात्या, रेशीमबद्दल रेशीम रिलेटेडबद्दल सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटून जात्या. हे रेशीमचा पेपर आहे, सेपरेट असतो. हे पेपर आपण सगळ्यात खालच्या रॅकमध्ये आथरलेला आहे, जेणेकरून आपण फक्त 2 रॅकमधले शिफ्ट करतो, कारण की पलीकडच्या 2 रॅकमधले सगळ्या ओके आणि ह्या इकडच्याच फक्त आपण 2 रॅकमधली खाली आळ्या सगळ्या शिफ्ट करणार आहे. याचं कारण असं होतं, आपल्याला याचा फायदा असा होतो, जेणेकरून जेवढ्या आपण आळ्या ट्रान्सफर करतो, जेवढ्या आपण आळ्या शिफ्ट करतो, सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही हे बघा, वरची काडी आपण एक उचलली, आता काडीला सगळ्या प्रकारे आळ्या असतात पाला खायला आणि त्या चिटकेला असतात, म्हणजे त्यांच्या पायाने त्या हे असतात, घट बसलेल्या असतात त्या काडीला. आता ही काडी उचलल्यानंतर आपण सगळ्यात आधी ही काडी जी आहे ना ही सगळ्यात खाली ठेवली, म्हणजे अशा प्रकारे आपण ह्या आळ्या शिफ्ट करतोय, बरोबर. शिफ्ट करण्याचं कारण आपला उपयोगी असं पडतं, जेणेकरून त्यांना एक स्पेसिफिक जागा भेटते, चांगली जागा भेटते, मोकळी जागा भेटते कोस तयार करायला, पाला खायला पण त्यांना प्रॉपर पाला खायला भेटतो. नाहीतर एका जागेवरती जर अशा प्रकारे जर आळ्या असल्या ना तर ते जमत नसतं, मग त्यांना पाला कमी खायला भेटतो. त्यामुळं कधी कधी सॅम्पल यांचं लेट येत असतं. सॅम्पलचा पण मी एक व्हिडिओ नक्की बनवल, त्यात काही विषय नाही आहे. फक्त मला एक कमेंट करा, एक हर्ट टाकलं तर ठीक होऊन जाईल. आता त्यामध्ये काही काही आळ्या ना आपल्याला अशा दिसून येतं बरं. आता हिच्या मानेला जर तुम्ही बघितलं तर काळी आहे. मी तुम्हाला सांगितलं की मानेला काळं काऊन आहे नेमकं, ह्या रँडम आपल्याला ओळखू येतात बरोबर. आता ही जी आळ आहे ना, हे बघितलं तर हिच्यावर काळी नाही आहे, म्हणजे ही चांगली आहे, पण तिला उजी नावाची माशी डसलेली, त्यामुळं हिचा साईड इफेक्ट जो आहे की 3-4 दिवसानंतर झालेला आहे. आणि त्यानंतर जरी म्हटलं तर मग नंतर म्हणजे ते आपल्याला असं दिसलेलं आहे की बाबा ते काळी म्हणून. आता हिला आपण बाहेर टाकून जाणार आहे, जेणेकरून ना हिचा साईड इफेक्ट दुसऱ्या आळ्यावरती लगेच होतो बरं. म्हणजे हिला साईड इफेक्ट जर झाला ना असा, तर ही जर समजा मेली, हिच्यातनं जर समजा काही रोग वगैरे असला तर हिचा रोग दुसऱ्या आळीवरती लगेच पसरतो. त्यामुळे आपण जेवढ्या आळ्या खराब वगैरे असतं ना ते लगेच काढून घेतो, म्हणजे निरीक्षणात लगेच येतं ते. असं नाही की लगेच त्याला असं बॅटरी घेऊन चष्मा लावून असं बघावं लागतं, बिलकुल नाही. रँडम जर तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला लगेच लक्षात येणार की बाबा हा ठीक आहे, ही आळे खराब आहे. सगळ्याच पांढऱ्या असतात, लगेच त्या ओळखून येतात. आता ह्या ज्या बारीक आहे ना, ह्या बारीक आळ्या पण कोस तयार करणार नाही, हे चौथ्या मोडपर्यंतच आपल्याला समजून जातं. कारण की आळ्याची साईज मेंटेन असली ना तर तेव्हाच त्या कोस तयार करतात. ह्या बारीक वगैरे ह्या सगळ्या खराब वगैरे हे सगळ्या टाकणार आपण.
बघू शकता ह्या अशा चाळणीमध्ये आपण औषध घेतलेलं आहे, पावडर घेतलेलं आहे आणि आपण कसंही मारू शकतो त्याला, हातानं पिन असे म्हणजे टाकू शकतो. म्हणजे एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, आता हे ठेवलं, आता बघा, आता असं हातात औषध घेऊ शकतो आणि असं बी टाकू शकतो, म्हणजे पूर्णपणे पांगल असं, फक्त सगळ्या आळ्यावरती ते पोहोचलं पाहिजे, बस एवढीच आपण त्याची काळजी घेतली पाहिजे. आम्ही असं जुगाड केलं आहे, एका बांबूला एक चाळणी लावली, चाळणीत पीठ आणि हा असं पूर्णपणे असं मारतो, म्हणजे पूर्ण प्रॉपर सगळ्या आळ्याला ते पोचून जातं. म्हणजे तुम्ही बघू शकता, आता एवढ्या एरियात मारल्यानंतर एवढ्या आड्यात पूर्णपणे ते आळ्याला पोचून जातं. आणि आम्ही सगळीकडं जरी म्हटलं तर ह्या अशा पद्धतीने हे पूर्णपणे जे औषध आहे हे टाकत असतो. मी परत एकदा सांगतो, चौथा मोड उठल्यानंतर आपला पाचवा दिवस आहे. आळ्याची साईज वगैरे चांगली बनलेली, बाकी त्यांचा भरोसा वगैरे <laughs> सांगता येत नाही, म्हणजे त्या कोस तयार करतील का नाही म्हणून 100% म्हणजे कोस तर तयार करणार, पण सांगता येत नाही कोणी फवारणी वगैरे काय विषय येतं. फवारणीवरून लक्षात आलं, मी तुम्हाला एक रील दाखवतो फवारणीची. आपल्या साईडला म्हणजे त्या साईडला तिकडे एका जणांनी फवारणी केली होती कापसावरती. त्या फवारणीचा व्हिडिओ एकदा बघून घ्या, मोबाईल एकदा सरळ करा. मी एक रील आपल्या इंस्टाग्रामला अपलोड केली होती, ती रील एकदा तुम्ही बघून घ्या.
आपल्या रेशीमच्या शेडपासून जवळपास 250 ते 300 फुटावर एक जण औषध मारित होतं. ते औषध मारायला जमतं की नाही जमतं हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे सांगणार आहे, त्यासाठी आपल्या पेजला फॉलो करून घ्या. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आर्यमान, मी माझी डिग्री कंप्लीट करून करतोय स्वतःचा रेशीम उद्योग. आता मेन विषय काय माहिती आहे का, आमच्या शेजारी एक जण त्याच्या पराटीवर म्हणजे कापसावर औषध मारणार होतं, त्यांना आम्हाला फोन करून सांगितलं की मी औषध मारतोय. त्यासाठी आपण आपल्या शेडचे ना सगळ्या प्रकारचे पडदे खाली टाकून दिले. आता ह्या व्हिडिओत नीट लक्ष द्या बरं, घाई गडबडीत आहे पण नीट लक्ष द्या, लय महत्वाचा व्हिडिओ आहे. आता रेशीमच्या ह्याच्यात ना एक सेपरेट औषध असतं फॉर्म्युलिन म्हणून, याचे दोन फायदे होते. दुसरा फायदा मी तुम्हाला नंतर सांगतो, पण पहिला फायदा सगळ्यात आधी ऐकून घ्या. जर आपल्या शेडच्या आजूबाजूला कोणी औषध वगैरे कोणी काही फवारणी वगैरे करत असेल तर ती फवारणी आपल्या शेडच्या आजूबाजूला मारायला जमत नसती, पण आपल्या 21 दिवसामुळे ते त्यांचं पण नुकसान करू शकत नाही, त्यांना फवारणी त्या टायमापर्यंत करावंच लागते. आता ते फवारणी करते त्याच्यामुळे आपण हे फॉर्मोलिन हे लिक्विड सारखं आहे, म्हणजे याला आपण पूर्णपणे शेडच्या सगळ्या साईडना सगळं टाकून दिलेलं आहे. म्हणजे एक साधं लॉजिक सांगतो तुम्हाला, याच्यामुळे जवळपास 5 मिनिटात याचा एवढा मोठा गॅस तयार होतो, म्हणजे एवढं मोठं केमिकल असतं जेणेकरून बाहेरचा जो फवारणीचा सेंट येतो ना तर त्याला हे जो फॉर्मोलिनचा सेंट असतो ना पूर्णपणे डिस्ट्रॉय करून टाकत असतो. आणि हे जे फॉर्मोलिनचं सेपरेट आहे ना हे रेशीमचं आहे बरं. आणि ह्याच ठिकाणी जर त्या शेतकऱ्यांना आपल्याला जर सांगितलं नसतं की आम्ही फवारणी करतो आणि आम्ही जर फॉर्मोलिन आतमध्ये मारलं नसतं तर आपल्या आळ्या पॉयझनमुळे सगळ्या मेल्या असत्या. पण ज्यांना औषध मारायचं होतं त्यांना आम्हाला फोन करून सांगितलं की आम्हाला औषध मारायचं जेणेकरून आपण सगळ्या शेडमध्ये फॉर्मोलिन टाकलं आणि सगळे पडदे खाली टाकून दिलं. आणि मग त्याला सांगितलं होतं की बाबा तुम्ही औषध मारायला सुरुवात करा म्हणून. आता हे बघा इथं आपलं शेड आहे बरं, म्हणजे इथून जवळपास एवढ्याच अंतरावरती येण्याचं कपाशीवरती फवारणी करत होतं तरी आपण एकच पुडा टाकला होता फॉर्म्युलिनचा आहे. आणि हेच जर जवळ औषध मारत असतं तर आपण 2 फॉर्म्युलिनचे पावडर म्हणजे पुढे टाकले असते त्यामध्ये. रेशीम उद्योगबद्दल ही जर तुम्हाला नवीन गोष्ट माहिती झाली असेल तर तुमच्या आऱ्याला फॉलो करून घ्या, अशीच माहिती तुम्हाला मी नवीन नवीन घेऊन येत असतो.
घेतली ती रील. आता त्यामध्ये असं भरपूर गोष्टी असतात बरं. आता याचं मी एक्सप्लेन तुम्हाला हवं तर थोड्या वेळाने सांगतो, कारण की मी आता सध्या काम आहे माझ्या मागं, औषध मारतोय मी. बघू शकता अशा प्रकारे मी सगळीकडं आता औषध मारणार आहे, म्हणजे पावडर टाकून देणार आहे. आता हे झाल्यानंतर तुम्हाला आळ्या शिफ्टिंगचं वगैरे सांगतो मी, आळ्या आपण शिफ्ट कशा करतोय म्हणून कशाने पूर्णपणे. आणि अशा प्रकारे आपलं सगळं औषध जे होतं हे सगळं औषध मारून झालेलं आहे. आता सगळा पाला वगैरे सगळं आळ्यावरती टाकून द्यायचं आहे. टाईमाचं जर म्हटलं तर तुम्ही बघू शकता इथं 9 वाजून 27 मिनटं झालेले, 24 डिग्री सेल्सिअस आहे, म्हणजे 24 मेंटेन आहे टेम्परेचर. आणि असं पूर्णपणे आपण औषध मारून दिलेलं आहे. आता एक अर्धा किंवा 1 घंट्यात आपण पाला टाकून देणार आहे, म्हणजे 10चा टाईम असतोच फिडिंग होण्याचा. पण आपण हे खाली शिफ्ट केल्यामुळे थोडा टाईम लागला होता आपल्या, ह्या वरच्या 2 खाली आपण शिफ्ट केल्या त्याच्यामुळे थोडा टाईम लागला होता. नाहीतर आपलं पूर्णपणे 10 वाजेपर्यंत पहिली फिडिंग जी आहे पूर्णपणे होऊन जात असते.
आणि इकडं थोडं टायमाचं झालं ठीक आहे बाबा, थोडं अर्धा एक घंटा लेट झाला तरी असं काही नसतं की बाबा तुम्ही या टायमापर्यंत फिडिंग टाकाच म्हणून, बिलकुल नाही. थोडंफार लेट झालं तर चालतंय. सगळा पाला आपण टाकून दिला, आपला का 10:30 10:45 वाजलेलं आहे, कारण की थोडंफार लेट आहे, ठीक आहे ठीक आहे, काही होत नसतं त्याचा. सगळा पाला टाकून दिला. पण पाल्याची जर तुम्ही क्वांटिटी जर बघितली, चौथा मोड उठल्यानंतरचा 5वा दिवस तुम्ही क्वांटिटी बघा, पाला म्हणजे विचार करा फांद्या अशा उचलल्यात आणि खाली फक्त एवढेच आळे बरं, कारण की त्यांना पाला खायला भेटला पाहिजे, जेवढा भेटेल ना तेवढा ते कोस तयार करतील. त्याच्यामुळे आपण पांगिल्या आणि चांगला रपरप पाला टाकून द्यायला, म्हणजे जेवढा पाला टाकला ना तेवढं त्यांच्यासाठी चांगलं आणि आपल्यासाठी चांगलं. त्यांना हा खायला पाला भेटेल आणि त्या कोसं तयार करतील आणि आपल्याला पण जास्त फिडिंग टाकायची गरज नाही पडणार. म्हणजे 12 फिडिंगमध्ये सॅम्पल येत असतं, पण बघू आता ह्या फिडिंग वगैरे किती झालं, 10 फिडिंग तर आपलं झालेलं आहे. उद्या समजेल आपल्याला की आपल्या फिडिंग नेमकं 12 झाल्यानंतर कसं काय येतं. पाला खाणं तर त्यांचा हावरटपणा इन प्रोसेस चालूच आहे, त्याच्यात काही विशेष नाही, त्या माघारी घेत नाही.
अशी जर तुम्ही आळीची साईज बघितली ना, अशी लंबी असते बरं, लंबी होती, जेवढी लंबी ना तेवढी लंबी होती. आणि मग पाला खायला सुरुवात करते. पाल्याची खाण्याची स्पीड जर तुम्ही बघितली ना, अरे बाप, म्हणजे डोकं काम करीत नाही. 1 ते 1.5 मिनटं जर तुम्ही थांबले ना एका आळीपाशी, एक पान संपी ती. 1 ते 1.5 मिनटं म्हणतोय, हां, एवढं स्पीड राहते तिची पाला खाण्याची. म्हणजे तुम्ही बघा तिची साईज बघा, तिची रुंदी बघा किती मोठी आहे. ते हातात घेतल्यानंतर थोडी आकसल्यावानी होती, बस एवढंच आहे. कारण पाला खायला म्हटलं ना, ती अख्खं पान खाऊन घेते माहिती आहे का, विषयच नाही, लगेच अवघड आहे. जर तुम्ही बघितलं इथं आपण सगळ्या चंद्रिका वगैरे ब्लिचिंग पावडरमध्ये देऊन ठेवलेलं आहे, म्हणजे टाकून दिलेलं आहे, भिजू घातलेलं आहे. याच्यात पूर्णपणे आपण ब्लिचिंग पावडर टाकलेलं आहे. म्हणजे ह्या चंद्रिका आपल्याला आता उद्या सगळ्या आळ्यावरती टाकून द्यायचा. याचा फायदा मी तुम्हाला उद्या सांगाल, त्यात काही विषय नाही. पण ह्या सगळ्या ब्लिचिंग पावडरमध्ये धुतल्यानंतर याचे जे सजीव निर्जीव ज्या गोष्टी बारीक बारीक, म्हणजे ह्या अशा पूर्णपणे ह्या सगळ्या निघून जातात. त्याच्यामुळे आपण ब्लिचिंग पावडरमध्ये धुवून टाकत असतो. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे ब्लिचिंग पावडर सगळं लागत असतं. याला काढल्यानंतर आपण परत एकदा स्वच्छ पाण्याने याला धुवून काढणार. त्यानंतर आपण सगळ्या आळ्यावरती उद्या टाकून देणार. त्याचा एक नवीन सेपरेट व्हिडिओ मी बनवणार आहे, त्यात काही विषय नाही आहे. आणि सांगायचं म्हटलं तर ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा नक्की. चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करत नाही तुम्ही तर. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल, म्हणजे चंद्रिका टाकताना आळ्यावरती उद्या टाकणार आहे. तर भेटूया त्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, टाटा, बाय बाय.